नमस्कार मित्रांनो, अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी जे आयातीवर निर्बंध लावलेले आहेत त्या विषयाची बरीच चर्चा, भारतावर त्याचे काय परिणाम होणार याची चर्चा सुरू आहे. आज रात्री 9:30 वाजता आम्ही पुन्हा एकदा स्वातीताई आणि चंद्रशेखर नेने सर आणि त्याच्या जोडीला माझे मित्र दिल्लीहून स्वदेश सिंग, डॉक्टर स्वदेश सिंग, जे JNUमधनं PhD आहेत आणि जे नुकतेच अमेरिकेमध्ये सगळ्या राष्ट्रवादी उजव्या विचारसरणीच्या पक्षांची, संघटनांची एक बैठक झाली होती, त्याला भारतातनं प्रतिनिधी म्हणून राम माधव आणि इतर अनेक जण गेले होते, स्वपन दासगुप्ता वगैरे त्यांच्यासोबत तेही गेले होते. आणि त्यामुळे त्या अमेरिकेतल्या वॉशिंग्टनमधल्या बैठकीत जिथे बरेच JD Vance वगैरे सगळे, विवेक रामास्वामी वगैरे आले होते, तिथे काही त्यांना याची चाहूल लागली होती का हे मी त्यांना विचारणार आहे. पण मी आज एक वेगळ्या मुद्द्यावर बोलणार आहे आणि हा मुद्दा एका प्रकारे आपल्या सगळ्यांना आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे केलं ते चूक आहे का बरोबर आहे याचं उत्तर येणारा काळ देईल. अमेरिकन लोक निवडणुकांमध्ये देतील, त्याच्या आधी रस्त्यावरच्या आंदोलनातनं वगैरे जर असेल तर देतील, जगातली शेअर मार्केट्स आणि देश त्यांच्या त्यांच्या परीने उत्तर देतील, इतर देश निर्बंध लावतील. पण मित्रांनो विचार करा, अमेरिकेने हे केलं कारण अमेरिकेला वाटलं की आपण जे करतोय ते आपल्या हिताचं आहे, राष्ट्रीय हिताचं आहे. आणि भारतात मात्र ज्या प्रकारे आर्थिक सुधारणा केल्या गेल्या त्या बळजबरीने केल्या गेल्या. आपण भिकारी झालो होतो, आपल्याला आपलं सोनं गहाण ठेवावं लागलं होतं आणि त्यामुळे मग आपल्याला हे जे सगळे विचार आहेत की जागतिकीकरण, आर्थिक सुधारणा वगैरे केलं तरच देश विकसित देश होऊ शकतो, तरच देश पुढे जाऊ शकतो, हे आपल्या गळी उतरवण्यात आलं होतं. तेव्हा ना काँग्रेस, ना भाजपा, ना जनता दल, बाकीचे तर पक्ष, समाजवादी पक्ष वगैरे सगळेच या बाबतीत विचारांनी समाजवादी होते. आणि त्यामुळे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असेल, त्याच्या आधी ते डंकेल प्रस्ताव वगैरे जे काही असेल, या सगळ्या गोष्टी भारताला त्याच्या मनाविरुद्ध शिरावं लागलं होतं, दुसरा काही पर्याय नव्हता म्हणून. तेव्हा जागतिकीकरण कसं भारताच्या हिताचं आहे आणि जगाच्या हिताचं आहे हे सांगण्यात येत होतं. आज अमेरिकेने आपल्या पायाखालची चादर काढून घेतलेली आहे. अमेरिकेसाठी जागतिकीकरण तेवढ्यापुरतंच हिताचं होतं जोपर्यंत त्यात अमेरिकेचा फायदा होत होता. ज्या क्षणी अमेरिकेला वाटलं की यात आपला फायदा होत नाहीये, त्या क्षणी अमेरिकेने ही गोष्ट केली. तुम्ही म्हणाल, हे काय अमेरिकेने केलं, हे तुम्ही कसं काय म्हणू शकता? कारण अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सरकारने केलंय. दुसरा जो पक्ष होता, डेमोक्रेटिक पक्ष, त्याचा तर याला विरोध आहे. म्हणजे हे काय अमेरिके सरकारचं नाही, फक्त ट्रम्प सरकारचं, फक्त डोनाल्ड ट्रम्प. आणि ट्रम्प कसे वाह्यात आहेत, ट्रम्प यांना म्हणजे कसे बेभानपणे वागतात, त्यामुळे ह्याला काही अमेरिकेचं मत असं म्हणू नये. पण मित्रांनो, अमेरिकेत हा विचार गेली 15 वर्ष, 20 वर्ष पण 15 वर्ष तर नक्की चालू आहे. खास करून अमेरिकेत जेव्हा एक 2008 साली, 9 साली बँकिंग क्रायसिस झालं होतं, अमेरिकेत बँकांनी वारेमाप कर्ज दिली होती आणि घरांच्या किमती त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या आणि जो हाऊसिंग बबल म्हणतात, फुगा होता, तो फुगा फुटला आणि तो फुगा फुटल्यामुळे लेहमन ब्रदर्स असेल किंवा अमेरिकेतल्या बलाढ्य बँका त्या बुडण्याच्या मार्गावर पोचल्या. तेव्हा अमेरिकन सरकारने, अर्थात बराक ओबामा तेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष होते, नुकतंच अमेरिकेत सत्तांतर झालं होतं, पण गरिबांसाठी, शोषितांसाठी, वंचितांसाठी सरकार चालवणाऱ्या ओबामांनी ज्या त्वरेने अब्जावधी डॉलर्स अमेरिकेच्या बँकांना दिले आणि या बँकांना बुडण्यापासून वाचवलं, तेव्हाच ही चर्चा सगळी सुरू झाली की सामान्य माणसांनी कर्जाचा एक हफ्ता जरी चुकवला तरी त्याला ब्लॅकलिस्ट केलं जातं, त्याच्याकडनं वसुली केली जाते. पण या सगळ्या मोठ्या बँकांनी वारेमाप खर्च केले, उधळपट्टी केली, ज्या लोकांनी उधळपट्टी केली त्यांनाच तुम्ही बेलआउट केलं आणि तेव्हाच मग ह्या भांडवलशाही व्यवस्थेत काही त्रुटी आहेत का, जागतिकीकरणापासून अमेरिकेचा खरंच काही फायदा होतोय का, ही सगळी चर्चा सुरू झाली. सुरुवातीला असं वाटलं होतं की अमेरिकेने जर काही आपल्या कारभारात सुधारणा केल्या, म्हणजे आपल्या मुलांना गणित, विज्ञान वगैरे शिकवलं, त्यांना कष्ट करायची सवय लागली, हाताने काम करायची सवय लागली, तर या गोष्टी सुधारतील. पण 15 वर्ष झाली, आता लक्षात आलं की या गोष्टी सुधारण्यासारख्या नाही आहेत आणि त्यामुळे ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलेला आहे. ट्रम्प यांनी हा निर्णय घेण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ते हा निर्णय घेऊ शकले, असा निर्णय भारत घेऊ शकत नाही, असा निर्णय युरोप घेऊ शकत नाही. अमेरिका असा निर्णय घेऊ शकते कारण अमेरिकेकडे स्वतःचं संरक्षण करण्याची ताकद आहे आणि जगाचंही संरक्षण करण्याची, अनेक देशांचं संरक्षण करण्याची ताकद आहे. म्हणजे हिंदीमध्ये जी एक म्हण आहे, जिसकी लाठी उसकी भैंस, ज्याच्याकडे लष्करी ताकद आहे तो जगाचे व्यापारी नियमही ठरवतो आणि जर आपल्याला गरज असेल तेव्हा हे व्यापारी नियम बदलतोही. दुसरा मुद्दा याच्यातनं समोर येतो तो म्हणजे देश म्हणजे कोण? देश म्हणजे देशातले उद्योगपती, देश म्हणजे देशातले पांढरपेशीय, जे CA, doctor, architect, engineer, जे म्हणजे उच्च मध्यमवर्गीय, हा वर्ग का देश म्हणजे देश चालवणारे निम्न मध्यमवर्गीय, ज्याच्यामध्ये शेतकरी आणि कामगार आणि ज्याला ब्लू कॉलर वर्कर्स म्हणतात, श्रमजीवी, हा वर्ग का देश म्हणजे देशातले शोषित वंचित वगैरे हा सगळा प्रकार. इथे डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. त्यांनी जे काही केलेलं आहे ते त्यांनी त्यांच्या मतदाराच्या हितासाठी केलेलं आहे. आणि इथेच डोनाल्ड ट्रम्प सरकार आणि नरेंद्र मोदींचं सरकार याच्यामध्ये तुलना करायचा मोह होऊ शकतो. डोनाल्ड ट्रम्प ज्या लोकांच्या मतावर निवडून आले त्या लोकांसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी हे निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे फटका बसणार आहे तो जे अमेरिकेतले जे उच्चभ्रू वर्ग आहे आणि दुसरीकडे अमेरिकेतले शोषित वंचित आहेत त्यांना त्याची सगळ्यात जास्त झळ पोचणार आहे. पण जो डोनाल्ड ट्रम्प यांना मतदान करणारा वर्ग आहे तो सध्या तरी खुश आहे, कारण त्याला असं स्वप्न दाखवलं जात आहे की याच्यातनं तुमच्यासाठी रोजगार तयार होतील. ते तयार होतील का नाही हे येणारा काय ठरवेल. पण त्याच्यामुळे जे चित्र रंगवलं जात आहे ते मुख्यतः अमेरिकेतल्या उच्च शिक्षित आणि उच्चभ्रू वर्गाकडनं निवडलं एक तयार केलं जात आहे की याच्यामुळे अमेरिकेची कसं नुकसान होत आहे, याच्यामुळे अमेरिका कशी मागे पडणार आहे. हा प्रश्न भारतातही उपस्थित करण्याचं कारण म्हणजे, आणि गंमत म्हणजे भारतातही हा प्रश्न राहुल गांधी सातत्याने उपस्थित करत आहे, पण राहुल गांधींना कोणी सिरियसली घेत नाही आहे, कारण लोकांना माहिती आहे राहुल गांधी सत्तेवर आले तर आपला कपाळ मोक्ष होण्याशिवाय दुसरा काही पर्याय आपल्याला होऊ शकत नाही. ही पप्पूगिरी टीव्हीवर चालू आहे ती जर पंतप्रधान पदाच्या खुर्चीत बसून सुरू झाली तर भारताला रसातळाला जाण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. पण राहुल गांधी जी बडबड करत असतात ती साधारणतः याच स्वरूपाची बडबड असते. आपल्याला हे सातत्याने सांगितलं जातं की या जागतिकीकरणामुळे, स्पर्धेमुळे, गुंतवणुकीमुळे कसा जगाचा फायदा होतोय, कशा प्रकारे वेल्थ क्रिएट होते, कशा प्रकारे रोजगार वाढत आहेत. आणि त्याच्यासाठी उदाहरण दिलं जातात की म्हणजे आमच्या बालपणी मोबाईल टेलिफोन बुक केला की 10 वर्षांनी, खरंच आमच्याकडे 10 वर्ष, मी पहिलीत असताना घरच्यांनी टेलिफोन बुक केला होता, तो मी 10वीत असताना फोन आला. मोटरसायकल माझ्या वडिलांनी सेकंड हँड हिरो होंडाची मोटरसायकल घेतली, कारण नवीन मोटरसायकल घ्यायला 3 वर्षाचं वेटिंग होतं. बजाज स्कूटरला तर 10-10 वर्षाचं वेटिंग असायचं. आणि आता कसं तुम्ही आत्ता मोबाईल घेतला की लगेच अर्ध्या तासात मोबाईल सुरू होतो. आत्ता तुम्ही केक मागवला, आत्ता तुम्ही स्विगी झोमॅटो केलं की तुमच्याकडे कुठल्याही हॉटेलमधला कुठलाही पदार्थ येऊन पोचतो. कसा आपला विकास झालेला आहे हे सगळं चित्र आता रंगवलं जातं. पण कधी कधी प्रश्न पडतो की खरंच आपला तसा विकास होतोय का? आणि तो होत नाहीये. म्हणूनच सरकारला, कुठल्याही सरकारला जे काय म्हणतात ना, अंत्योदय वगैरे हे सगळं शब्द वापरावे लागतात. म्हणजे जर खरंच स्पर्धेमुळे, भांडवलशाहीमुळे देशाचा विकास होत असता तर मोदी सरकारलाही 80 कोटी लोकांना फुकट धान्य देण्याची वेळ आली नसती, लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना देण्याची वेळ आली नसती, कृषी सन्मान म्हणून शेतकऱ्यांना दर 3 महिन्याला काही पैसे 2000 रुपये का होईना का 6000 रुपये द्यायची वेळ आली नसती. ते द्यावे लागत आहेत कारण कुठेतरी या जागतिकीकरणाच्या ह्याच्यात दोन वर्ग तयार झालेले आहेत आणि ज्या वर्गाचा फायदा झाला आहे त्याची संख्या मोठी आहे, म्हणजे जवळजवळ 30, 35, 40 कोटी आहे. पण जो वर्ग याच्यातनं भरडला जातोय त्याचीही संख्या खूप मोठी आहे आणि आपण याबाबत काही करू शकत नाही आहोत, कारण जागतिकीकरणाचा रेटा एवढा जबरदस्त आहे की कुठलंही सरकार आलं, म्हणजे तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे पण तिथे ते तेच करत आहे, त्यांनी काहीतरी जंगलतोड केली वगैरे, त्याच्याबद्दल आता बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे ते तृणमूल सरकार असेल, कम्युनिस्टांचं सरकार असेल, कारण जागतिकीकरणाच्या रेट्यापुढे उभं राहण्याची कोणाची हिंमत नाही आहे. पण अमेरिका हे करू शकली कारण अमेरिका जसंही म्हटलं की सगळ्यात मोठी लष्करी ताकद आहे आणि अमेरिकेकडे स्वतःचं राजकीय इच्छाशक्ती आहे. पण त्याच्यामुळे पुन्हा या सगळ्या गोष्टींची चर्चा होणं क्रमप्राप्त झालेलं आहे की आपण नेमका देश चालवतो तो कोणाच्या हितासाठी. आपल्याकडे ही गोष्ट केली जात आहेच आणि मोदी सरकारला त्याच्यावर त्या गोष्टीसाठी वारंवार टीकाही झेलावी लागली होती की मोदी सरकार जेव्हा स्थापन झालं होतं तेव्हा मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नन्स म्हणून मोदी सरकारनी नारा दिला होता. पण प्रत्यक्षात मात्र गेल्या काही वर्षात किती कंपन्यांचं, सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण झालं त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागतं, कारण ते झालेलं नाही आहे. किती लोकांच्या सरकारी लोकांच्या नोकऱ्या काढण्यात आल्या त्याचंही उत्तर नाही आहे. जे लॅटरल एंट्री मोदी सरकारने केलं होतं तेही सरकारला मागे घ्यावं लागलं, कारण दुसरीकडे हीही जाणीव आहे. आणि ती जाणीव होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं असलेला दबाव. कारण सत्तेवर आलात की हे सगळे मल्टीनॅशनल कंपन्यांचे अधिकारी, हे बिग फाय कन्सल्टिंग कंपन्यांचे सल्लागार जे सरकारकडनं 2-2 लाख रुपये पगार घेतं आणि तुम्हाला जागतिकीकरणात भांडवलशाही व्यवस्थेचं समर्थन करणारे निर्णय घ्यायला तुम्हाला त्याचं धोरण निर्मितीमध्ये हे लोक ठरवतात, ज्याच्यातनं त्या देशातल्या संस्थांचा फायदा होतो. आणि हे कसं आवश्यक आहे आणि मग त्याच्यासाठी कधी सिंगापूरचं उदाहरण दिलं जातं, कधी इस्रायलचं उदाहरण दिलं जातं, कधी जपानचं उदाहरण दिलं जातं, कधी इस्टोनियासारख्या देशाचं उदाहरण दिलं जातं. पण आता अमेरिकेनेच या पायाखालची चटई काढून घेतल्यामुळे सगळेच जण सैरभैर झालेले आहेत की अरे काय करायचं, म्हणजे ज्या सिद्धांतावर आपण पुढे चालत होतो तोच जर खोटा ठरला तर काय करायचं. आणि त्यामुळे या विषयाबद्दल एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. अमेरिकेने हे केलं, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या लक्षात आलं की हे जर केलं नाही तर जो फुगा आपण फुगवतोय तो फुगा कधीही फुटू शकतो. कुठला फुगा? कारण अमेरिका आत्तापर्यंत अमेरिकेचा फुगा कसा फुगतोय? कारण डॉलरचा भाव वाढत जातोय, अमेरिकेचं दरडोई उत्पन्न वाढत जातंय, कारण सकल राष्ट्रीय उत्पन्नाला लोकसंख्येने भागलं की जे उत्पन्न येतं ते वाढत जातोय. पण सामान्य अमेरिकन निम्न मध्यमवर्गीय आणि मध्यमवर्गीय आहे तो या स्पर्धेत कुठेतरी हरवत चाललेला आहे. फायदा होतोय तो गुगलचा होतोय, ॲपलचा होतोय, ॲमेझॉनचा होतोय, एनव्हिडियाचा होतोय. पण सामान्य अमेरिकन माणसाला आठवड्याचे 50-50 55 तास काम करावं लागतंय, 2-2 3-3 नोकऱ्या कराव्या लागतात, शाश्वती नाही आहे. ज्या तरुणांनी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी कर्ज काढले त्यांना ती कर्ज फेडता येत नाहीत, कारण शिक्षण उच्च शिक्षण झाल्यावर नोकऱ्या नाहीत. आपल्याकडे आईवडील मुलासाठी पैसे साठवतात आणि मुलाचं शिक्षण पूर्ण करवतात. अमेरिकेत कोणी कोणासाठी पैसे वाचवत नाही, मुलांना स्वतःचं शिक्षण स्वतः करावं लागतं. आणि त्या शिक्षणासाठी 1-1 लाख डॉलरची, 2-2 लाख डॉलरची कर्ज ज्यांनी काढले त्यांना ती कर्ज फेडता येत नाही आहेत आणि अंतर्गत राजकारणामुळे ती कर्ज माफही करता येत नाही आहेत. याची जाणीव ट्रम्प यांना आहे, याची जाणीव डेमोक्रॅटिक पक्षाला आहे. म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षांनी ट्रम्प सरकारच्या निर्णयांना विरोध केला आहे, तरी दोन्ही पक्षांना जाणीव झाली आहे की आपण या स्पर्धेत चीनच्या सोबत धावू शकत नाही आणि त्यामुळे चीनला जर मागे रेटायचं असेल तर जसंही म्हणलं की गाडीच जर उलटवली जागतिकीकरणाची तर अमेरिकेचं नुकसान होईल, पण चीनचं नुकसान त्याहून मोठं होईल, कारण चीननी संपूर्ण जगासाठी उत्पादन करणारी व्यवस्था बांधलेली आहे. म्हणजे हत्ती एखादा कुत्रा असतो तो छोटं मोठं काहीतरी खाऊन जगू शकतो, पण हत्ती डाळ भात खाऊन जगू शकत नाही. हत्तीला खायलाही तेवढा चारा लागतो आणि तशीच अवस्था चीनची आहे. चीननी जी व्यवस्था निर्माण केली आहे ती जर बाजाराचा आकार कमी झाला तर चीनचं नुकसान मोठं होईल. पण भीती आहे की हे सगळं व्हायला वर्षभर ही व्यवस्था कायम राहावी लागेल किमान. त्याच्या आतच पाय डगमगू लागले तर पुन्हा फायदा चीनचा होणार आहे. पण सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेने जी गोष्ट करून दाखवली ती योग्य आहे का अयोग्य आहे त्याचं उत्तर येणारा काळ देईल. पण त्यांच्या दृष्टीने आपल्या राष्ट्रीय हितासाठी जे आवश्यक आहे ते ते करून दाखवलं. त्याच्यामुळे अचानक जागतिकीकरणाने अर्थकारणाचे सगळे संदर्भ जे 1991 सालापूर्वी होते ते आपण पूर्ण 180 अंशात वळवले आणि एका वेगळ्या वाटेने चालायला लागलो. तर तेथेही पुन्हा एक वेगळं वळण येतंय की काय अशी शंका आता यायला लागलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायचं विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.